नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी आणखीन एक कॉलेज घेऊन आलेली आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. लास्ट इयरलाच हे कॉलेज आलेलं आहे, दोन हजार चोवीसलाच कॉलेज आलेलं आहे आणि त्या कॉलेजचं नाव आहे Shri Ramachandra Institute of Medical Science, Sambhajinagar. ह्या ठिकाणी हे कॉलेज आलेलं आहे आणि तेही कॉलेज अगदी सेमी गव्हर्नमेंटमध्ये येतं आणि त्याही कॉलेजचा अगदी Cut Off लो गेलेला होता लास्ट इयरला आणि त्याही कॉलेजचं लो बजेट ह्या नावाने हे कॉलेज आपल्या महाराष्ट्रामध्ये ओळखलं जात आहे. तर त्या कॉलेजविषयी अगदी डिटेल सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही कॉलेज आहे पूर्णपणे पाहू शकता. ही कॉलेजची बिल्डिंग ही अशा प्रकारे आहे आणि त्या कॉलेजचा पूर्णपणे डिटेल्स माहिती हवी असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे आणि तुम्हाला लक्षात येईल आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना याची पूर्ण कल्पना येईल. तर ह्या कॉलेजची इस्टॅब्लिशमेंट दोन हजार चोवीसची आहे आणि त्या कॉलेजचा कोड नंबर आहे वन थ्री सिक्स फाय असा हा कोड नंबर आहे. आणि त्या कॉलेजला हॉस्पिटल अटॅच असलेलं तिथे बेडची संख्या आहे तीनशे बेडचं हे हॉस्पिटल आहे. आणि त्या कॉलेजचा इंटेक लास्ट इयरला कॉलेज आलं होतं, तर त्या कॉलेजचा इंटेक ओनली फॉर फिफ्टीचा राहिलेला आहे. तर ह्या वर्षी आणखीन ह्या कॉलेजमध्ये फिफ्टी सीट्स वाढण्याची शक्यता आहे, हेही तुम्हाला मी सांगते. आणि लास्ट इयरच्या तुलनेमध्ये आपण हे जर इंटेक फिफ्टीचा पकडला तर इन्स्टिट्यूट कोठ्यामध्ये इथे नाईन सीट्स तिथे जात असतात. तर हे झालं कॉलेजबद्दल पूर्ण माहिती. आणि त्याचबरोबर दोन हजार चोवीसचा ह्या कॉलेजचा Cut Off किती गेला होता तेही अगदी मी तुम्हाला पूर्णपणे डिटेल सांगणार आहे. प्रत्येक कॅटेगरीज वाईज विद्यार्थ्यांनी आपापल्या पहा, म्हणजे लक्षात येईल की कितीला Cut Off गेला होता लास्ट इयर दोन हजार चोवीसला आणि दोन हजार पंचवीसमध्ये किती जाऊ शकतो. तर ह्या मार्कामध्ये जवळजवळ ऐंशी ते शंभर मार्क तुम्ही मायनस करून चला, म्हणजे तुम्हाला हे कॉलेज नक्की मिळणार आहे, सेमी गव्हर्नमेंट कॉलेज संभाजीनगरमध्ये. ओके, आणि ते तुम्ही पाहू शकता एस टी कॅटेगरीचा Cut Off पण मी ते काढलेला आहे. चारशे सहावरती विद्यार्थ्याला तिथे लास्ट इयरला ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यामध्ये तुम्ही एक शंभर मायनस मार्क करून चला, म्हणजे तुम्ही सेफ झोनमध्ये आहे त्या कॉलेजला असं तुम्हाला म्हणायला हरकत नाही. हे झालं मी सेमी गव्हर्नमेंट सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो. एस टी कॅटेगरीचं चारशे सहावरती गेलं होतं आणि एस सी कॅटेगरीला पाचशे अडतीसला विद्यार्थ्याला ॲडमिशन झालेलं होतं. व्ही जे कॅटेगरीला फाय नाईंटी फायला ॲडमिशन मिळालं होतं. एन टी थ्रीचा सहाशे अकरावरती Cut Off गेला होता आणि त्याचबरोबर ओ बी सीचा सहाशे अठराला गेला होता, एस सी बी सी सहाशे वीसला गेला होता आणि ओपनला सहाशे एकवीसला विद्यार्थ्याला तिथे ॲडमिशन मिळालं होतं Ramchandra Institute of Medical Science. तर हे सगळे कॅटेगरी वाईज मी अगदी दोन हजार चोवीसचा Cut Off दाखवत आहे. यामध्ये तुम्ही शंभर माय मायनस करून चला, शंभर मार्क मायनस करून चला, म्हणजे तुम्हाला हे कॉलेज नक्कीच मिळणार आहे, यात काही डाऊट नाही. लास्ट इयरला हे पन्नास सीट्सचं कॉलेज होतं, पण ह्यावेळेस पन्नास ते शंभर सीट्सनी आणखीन हे वाढण्याची दाट शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. जसं आपल्याला एन एम सीकडनं इंटिमेशन मिळेल त्या हिशोबाने मी तुम्हाला अगदी यूट्यूबच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि ह्या कॉलेजची फी स्ट्रक्चर किती आहे तेही अगदी डिटेल्स तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी तुम्ही पहा, म्हणजे लक्षात येईल.
तर प्रथम आपण ट्युशन फीस पाहूया. इथे ओपन कॅटेगरीची ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फीस इथं काढलेली आहे आठ लाख पन्नास हजार रुपये. आणि त्याचबरोबर व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं फी दिलेली आहे. व्ही जे आणि N T one two three तर seventy seven thousand two hundred seventy three rupees आणि एस ई बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी इथं चार लाख पंचवीस हजार अशी फी दिलेली आहे. आणि एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांनी इथं फीचं स्ट्रक्चर दिलेलं नाही. आणि ओ बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी चार लाख त्रेसष्ट हजार सहाशे छत्तीस रुपये एवढी फी राहिलेली आहे. हे ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फीस मी सांगत आहे. आणि त्याचबरोबर ते पुढे त्यांनी इथं ॲडमिशन फीस पण दिलेली आहे. तर प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सेम फीस राहिलेली आहे, एक हजार पाचशे रुपये प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन फीस सेम आहे. आणि हॉस्टेल फीससुद्धा इथं त्यांनी दिलेली आहे. हॉस्टेल फीस पण अगदी प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सेम आहे. हॉस्टेल फीस, मेसचा चार्जेस आणि लॉन्ड्री असं मिळून हे एक लाख दहा हजार प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी इथे दिलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण स्क्रीनवरती. आणि त्याचबरोबर इथे आणखीन त्यांनी दुसरे इथे कॉशन मनी डिपॉझिट दिलेलं आहे आणि हॉस्टेल डिपॉझिट पण दिलेलं आहे. तेही अगदी प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सेम राहिलेलं आहे. प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना एक लाख रुपये असं हे त्यांनी पूर्णपणे चार्ज तिथं दिलेला आहे. आणि त्याचबरोबर युनिव्हर्सिटी फीस दिलेली आहे, रजिस्ट्रेशन फीस दिलेली आहे, युनिव्हर्सिटी पोर्टल फीस दिलेली आहे आणि युनिव्हर्सिटी डेव्हलपमेंट फीस दिलेली आहे. प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा इथं वेगवेगळी फीस आहे. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना इथे तुम्ही अकरा हजार एकशे तीस रुपये दाखवत आहे आणि अदर कॅटेगरीजला सगळ्या कॅटेगरीजला तीन हजार आठशे तीस रुपये अशी ही फीस पूर्णपणे दाखवत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं Shri Ramchandra Institute of Medical Science Sambhaji Nagar इथलं हे अगदी लास्ट इयरला कॉलेज आलेलं आहे. त्याविषयी अगदी डिटेल्स माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना मिळेल. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी सेमी गव्हर्नमेंटमध्ये हे ह्या कॉलेजला जर ट्राय करायचं असेल तर तुम्ही नक्की अगदी ट्राय करू शकता. आणि काही डाऊट्स असेल तर तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर दिलेलाच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि एक व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे. त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. तर okay doctor, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.